नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे कोयरीच्या शेंगाची भाजी. तर याला कोहरीच्या शेंगा असंही म्हणतात. तर या अतिशय पौष्टिक अशा शेंगा आहेत. तर इथे आपण या एक पाव शेंगा घेतलेल्या आहेत आणि या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, साफ करून घेतलेल्या आहेत आणि याची आपल्याला साल काढायची आहे आणि या कापून घ्यायच्या आहेत. तर या थोड्या जाड म्हणजे थोड्या जरड असल्यामुळे आपल्याला याची साल काढायची आहे. जर या कोवळ्या शेंगा मिळाल्या तर याची साल काढायची गरज नाही. आपण जशी वालाच्या शेंगाची भाजी करतो तशी आपण याची सालीसकट भाजी करू शकतो. तर अशी आपण याची ही साल काढून घेणार आहोत आणि या कापून घेणार आहोत. तर अतिशय पौष्टिक अशा या शेंगा असतात. तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आयरन असतं आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी पण याची खूप मदत होते. तर याच्याबद्दलची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघायला विसरू नका. तर अशा आपण या सगळ्या शेंगा कापून घेणार आहोत. तर यामध्ये दोन प्रकार असतात, काळ्या आणि पांढऱ्या अशा या दोन प्रकारच्या शेंगा असतात. तर जास्त करून या पांढऱ्या शेंगा म्हणजेच यातलं जे बी असतं ते पांढरं असतं, तर या भाजीसाठी वापरतात. तर इथे आपल्याला या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि इथे आपण 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यात आपल्याला एक बारीक कापलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपण थोडासा परतवून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण अर्धा टीस्पून हळद यात घातलेली आहे आणि यात आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर एक शिट्टी आपण याची करून घेणार आहोत, म्हणजेच या छान शिजतील. तर इथे आपण या शेंगा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. अतिशय पौष्टिक अशी ही कोयरीची भाजी आपण आज बनवणार आहोत. इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर या शेंगा मिळाल्या तर नक्की करून बघा, खूप छान होते ही भाजी. तर यात आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी आपल्याला यात घालायचं नाही, अर्धाच कप पाणी आपण इथे घातलेला आहे आणि याची एक शिट्टी करून घेणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर रानभाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे शेंगा शिजतात तोपर्यंत आपण इथे आपला मसाला परतवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण 2 ते 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि हिंग घातलेला आहे 1/4 टीस्पून.
इथे आपण लसूण, अद्रक, जिरं आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे 1 टेबलस्पून. हे सगळं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर हा ओला मसाला कसा बनवायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या ओल्या मसाल्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. इथे आपण हळद घातलेली आहे. इथे 1/4 टीस्पून हळद आपण घातली आहे. शेंगांमध्ये आपण शिजवताना आपण हळद घातली, त्याच्यामुळे आपल्याला हळद कमीच घालायची आहे. इथे आपण कांदा, खोबरं आणि धनेपूड याची पेस्ट घातलेली आहे 2 टेबलस्पून. सगळे मसाले आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. नक्की करून बघा, खूप छान होते या पद्धतीने बनवल्यास ही कोयरीच्या शेंगाची भाजी. इथे आपण तिखट घातलेला आहे 1.5 टीस्पून आणि गरम मसाला घातला आहे अर्धा टीस्पून. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. असा आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मसाला छान परतवला गेलेला आहे आणि शेंगा पण आपल्या छान शिजलेल्या आहेत. तर इथे याची एक शिट्टी आपण केलेली आहे आणि शेंगा छान शिजलेल्या आहेत. तर अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर इथे या शेंगा शिजल्या आहेत, तर या अशा पण आपण खाऊ शकतो. तर इथे आपण ही मसाल्याची शेंगाची भाजी बनवत आहोत. तर असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. आपण शिजवताना पण मीठ घातलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आणि भरपूर कोथिंबीर घालून ही भाजी आपण सर्व करणार आहोत. ही भाजी तयार झाल्यानंतर आपण भाकरी, पोळी, भात याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर या मोठ्या शेंगा आपण घेतल्या असल्यामुळे या खाताना आपल्याला याच्या आतमधला बीच्या साईडचा पार्ट काढून ही भाजी खायची आहे. इथे आपण भरपूर कोथिंबीर याच्यावरती घातलेली आहे आणि आपली ही कोयरीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर इथे आपली ही भाजी तयार आहे आणि यातल्या बीच्या साईडचा पार्ट कसा काढायचा ते आपण इथे बघणार आहोत. तर हे काढायला खूप सोपं आहे. तर असा आपल्याला हा बीच्या बाजूचा भाग काढून घ्यायचा आहे आणि ही भाजी खायची आहे. तर अतिशय पौष्टिक अशी ही कोयरीची भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघू शकाल. तर इथे आपली ही कोयरीची भाजी तयार झालेली आहे.